हाय, गुड मॉर्निंग. तर आज आपण बघणार आहे सोळाशे मीटर रनिंग कशी करायची. तर सोळाशे मीटरमध्ये लई मुलांचा प्रॉब्लेम होतो, कारण की जास्तीत जास्त लोकांना ग्राउंड अवेलेबल नसतं. ते काय करते, रोडवर प्रॅक्टिस करते किंवा किंवा सरळ प्रॅक्टिस करते. ह्याने काय होतं, पोलीस भरतीमध्ये गेल्यावर तिथे राऊंड येते, चार राऊंड मारणं लागते. चार राऊंडमध्ये कन्फ्यूज होऊन जातो आपण, किती स्पीड घ्यायची आणि काय पीस घ्यायची स्पीड घ्यायची, ह्याच्यात आपलं पूर्ण रनिंग डिस्टर्ब होऊन जाते. तर आज आपण बघणार आहे राऊंडमध्ये प्रॅक्टिस कशी करायची. तर राऊंडमध्ये सगळ्यात पहिली प्रॅक्टिस करायची पाच किलोमीटर आणि सोळाशे मीटर. ही सगळी टेक्निकचा गेम आहे. टेक्निक असली तरच तुम्ही करू शकता, नाहीतर हो कंप्लीट होत नाही, किती मेहनत करा. तर ते आज बघणार आपण सोळाशे मीटर. सोळाशे मीटरची टेक्निक कशी आहे. सोळाशे मीटरची पहिली टेक्निक आहे, आर्मी असो की पोलीस असो, पहिला राऊंड आपण मारतो एकवीसमध्ये, एक मिनिट वीस सेकंदामध्ये पहिला राऊंड काउंट करायचा. आणि आर्मीमध्ये असलो तर टॉप पन्नासमध्ये राहायचं आणि पोलीसमध्ये असलं तर टॉप टेनमध्ये राहायचं. ही गोष्ट नक्की नक् नक्की लक्षात ठेवा. से पहिला राऊंड सेम स्पीड. दुसरा राऊंड दुसरा राऊंड असला तर दुसऱ्या राऊंडला पण सेम स्पीड ठेवायची, पण तो पण एकवीसमध्ये, तो पण दुसरा पण राऊंड एकवीसमध्ये यायचं. एकवीस पण कसं टॉप टेनमध्येच राहायचं. तुम्ही लिंक कोणी पुढं चाललं मागं चाललं हे सोडून द्यायचं, कारण ह्यानीच आपण रनिंग डिस्टर्ब होऊन जाते. दुसऱ्याचे लेवल करायला गेलो तर आपली परफॉर्मन्स डाऊन होऊन जाते लगेच. आपली ज्याची त्याची स्टॅमिना असतो, ज्याची त्याची एनर्जी असते. तर दुसरा राऊंड झाला तर कंप्लीट. मेन गोष्ट, तिसरा राऊंड तिसरा राऊंड एक पंधरामध्ये मारायचा. दोन्ही राऊंड एक वीस एकवीसमध्ये, तिसरा राऊंड एक पंधरामध्ये. आणि एक पंधरामध्ये काय करायचं, आपली ताकद लावायची नाही, ताकद नाही लावायची. काय करायचं, लाँग स्टेप आणि अप्पर बॉडीचा यूज करायचा, अप्पर बॉडी यूज करायचा आणि पायाची लाँग स्टेप टाकायची. ह्यानी स्टॅमिना ताकद लावायची नाही, ह्यानी फक्त लाँग स्टेप टाकायची, ह्यानी कवर करायचं. आणि राहिला चौथा राऊंड, चौथा राऊंड पण एक पंधरामध्ये कवर करायचा. पण तुमचा शेवटली शेवट असतो ना, तेव्हा तुमचा स्टॅमिनावर डिपेंड आहे. तुम्ही पन्नास मीटर ओढू शकता, शंभर मीटर ओढू शकता, दोनशे मीटर ओढू शकता, हे तुमची कॅपॅसिटी. पण तुम्ही टेक्निक विसरू नका. टेक्निक जर दुसऱ्याला बघून टेक्निक पळायला गेले तुम्ही, ता ताकद लावायला गेले तर तुमचा गेम होऊन जाईल लगेच. त्याच्यामुळं सग पूर्ण ग्राउंड प्रत्येक राऊंड एक टायमिंगनं मारायचा. तर त्याच्यानंतर लास्टच राऊंड राहिला. लास्टच राऊंड तुम्हाला ज्या जेवढं पन्नास, शंभर, दोनशे, तीनशे, चारशे ज्या मीटरनी ओढता येतं तेवढी तुमची फुल ताकद लावून ओढायचं. तर ही टेक्निक असते सोळाशे मीटरला. आणि अशीच टेक्निक पाच किलोमीटरची आहे, ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू. तर ही गोष्ट नक्की फॉलो करा आणि रिझल्ट भेटला तर कमेंट करा.